कोर्स आमच्याबरोबर गेस्ट आहेत, तुम्ही बघितलंच असेल.
आणि मग after you finish building it, you have to put it up on that wall.
मस्तच केलं. आणि आपण एका मोठ्या swimming tank मध्ये.
Welcome to Legoland!
Who is excited? Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलेलो आहोत लेगोलँडमध्ये आणि ऑलरेडी येत असताना एंट्रन्स कसा होता त्या गोष्टी थोड्याफार मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहेत. आणि समरचे दिवस चालू आहेत, वातावरण छान आहे, सगळ्याच पार्क्समध्ये खूप छान म्हणजे हलचल असते, गर्दी असते. आणि आज आम्ही पहिल्यांदा लेगोलँडला आलेलो आहोत. ह्याच्या आधी आम्ही गेलो होतो डिझनी वर्ल्डला, त्यानंतर सी वर्ल्डला आणि त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्याच आहेत. पण Legoland for the first time आणि मला जेवढं पॉसिबल होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. So let's go.
Hi.
तर आम्ही आलेलो आहोत लेगोलँडमध्ये आणि ऑफकोर्स आमच्याबरोबर गेस्ट आहेत, तुम्ही बघितलंच असेल. तर माझा भाऊ आणि वहिनी आलेले आहेत आणि त्यांची दोन मुलं आणि त्यांच्यासोबत आज आम्ही लेगोलँडमध्ये आलेलो आहोत. They are not that much camera friendly, so maybe तुम्हाला जास्त ते व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत. पण येस, सियाना शौर्याच्याच वयाची त्यांचीसुद्धा मुलं आहेत. सो आज सगळे मिळून खूप मजा करणार आहेत आणि 4 किड्स आहेत, त्यामुळं <laughs> पॅरेंट्सची पण मजा आहे. So let's go. Good, okay, चला. तुम्ही बघू शकता इथे welcome लिहिलेलं आहे लेगोलँड कॅलिफोर्निया. तर I think Legoland अमेरिकेमध्ये 2 ठिकाणी आहे आणि त्यातलं एक जे आहे सगळ्यात मोठं आणि पहिलं I think ते कॅलिफोर्निया लेगोलँडच आहे. सो असं आहे. या बाजूला जे आहे ते लेगोलँड हॉटेल आहे आणि
हे पण आहे, इकडे पण आहे कॅसल हॉटेल दोन.
त्या बाजूला कॅसल हॉटेल पण आहे, ते पण मी दाखवते थोड्या वेळात. पण हे जे सगळे स्टॅच्यू वगैरे तुम्हाला दिसतात किंवा या ज्या फिगर्स आहेत त्या सगळ्या लेगोजनी बनलेल्या आहेत. सुरुवातीला त्यांनी सिक्युरिटी चेक करून घेतलंय आणि आता इथून ऍक्च्युअल एंट्रन्स आहे, तिथे लिहिलेलं आहे एंटर, तुम्ही बघू शकत असाल इथे समोर, आणि ते आपला पास स्कॅन करून आपण एंटर करू शकतो. <laughs> चला.
चलो.
तर आता आपण आलो आहोत आणि पहिल्यांदा डायनो व्हॅलीला जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे सगळ्यांनी मिळून, कारण की एंट्रन्स पासून, हा तेच म्हणजे खूप जवळ आहे आणि मुलांना जरा आवडतं डायनो वगैरे.
कारण एंट्रन्सच्या इथेच आहे डायरेक्ट.
सो हा एंट्रन्स आहे डायनो व्हॅलीचा.
एक छोटी राईड आहे वाटतं.
हो, छोटी एक राईड आहे. तर आपल्याला बहुतेक लाईन मध्ये पण उभं राहावं लागेल.
या लगेच.
स्ट्रोलर लावूया आणि हीच आहे राईड.
ती हीच राईड आहे वाटतं. ॲज युजल लाईन आहे सगळीकडे.
बसणार जीप मध्ये.
सो आम्ही आता लाईन मध्ये थांबलेलो आहोत. इथे शौर्य आहे.
हा,
शौर्यनी आज जटांग हेअरस्टाईल केली आहे एकदम हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल, <laughs> झटँग हेअरस्टाईल. या,
आणि आम्ही लाईन मध्ये उभे आहोत.
खूप जास्त लाईन आहे बाबा.
ही राईड आहे ऍक्च्युली.
पहिलीच राईड आहे.
या ह्याच्यामध्ये जाणार आहेत आता आपण.
सर्व
आपण इधर जाएगा.
जाएगा ना? <laughs>
चलो.
Shaurya, are you ready? Okay. You need to click pictures. You have to press this. Shaurya, turn it around. Turn, turn. Click a picture. Yay! हे बघ इकडे किती छान पॉन्ड आहे आणि लेगो स्ट्रक्चर्स आणि तिकडे बबल्स होतात बरं का मध्ये आणि इकडे आवाज होता ह्याच्यातून बुडबुड बुडबुड. <laughs>
हो. मग तो डायनो is hiding असं म्हणलंय.
Yes, have you seen her? There is a dino hiding.
दुसऱ्या राईडला आलेलो आहोत. राईड फार छोट्या छोट्या आहेत पण ठीकच आहे, कारण लहान मुलांचं आहे ना.
हो, I think खूप लहान मुलांचंच आहे हे लेगोलँड.
हो
पण एक चांगली गोष्ट आहे की सगळीकडे असं शेड वगैरे आहे, तर त्यामुळे सावली आहे उभं राहायला, असं उन्हात नाही उभं राहावं लागत आहे.
हो
आणि आमचा स्नॅक ब्रेक पण चालू आहे मध्ये मध्ये.
हो. कोणीतरी बबल मशीन आणली आहे. टेक्नॉलॉजी बघ ना कशी आहे. हा असा कन्व्हेअर पूर्ण हा प्लॅटफॉर्म रोटेट होतोय आणि त्याच्या अलॉंगसाइड बोट्स रोटेट होतात.
हो, आणि ते ज्यांना जेव्हा बसवायचं आहे ना त्याच्यामध्ये पॉज करतात ते गोल हा, so that boat can automatically stop and then people can sit.
इंटरेस्टिंग. हा, तेव्हा पॉज करतायत. Nice. Stop. ते थांबवतायत ते हे कन्व्हेअर हा
ती स्टॉप करतात, स्लो करतायत, मग बसायचं, मग
हे गोल फिरतंय.
कसं बसणार आहे ते ठरवा आता.
स्लो आहे.
ए, तुम्ही दोघं सोबत बसणार आहेत का परत गाईज? हो, तिथून.
Same, my next to number 18. And then for the adults, to diagonally, please.
Okay, आपण मागे का? इकडे बसतो मी. शौर्य, हाय. तुम्हाला इथे कोणीच नाही आहे.
हो ना, तिकडे ते चौघ बसले, आम्ही इथे दोघं आणि तुम्ही दोघं मागे.
कारण आम्ही जरा त्यांनी
टू अडल्ट एकत्र नको आहेत त्यांना.
एकत्रच नको आहेत. तीन अडल्ट एकत्र झाले इथे, त्यामुळे.
हा, तर बोट इम्बॅलन्स व्हायला नको म्हणून.
हा, नाही तर पोहत पोहत यावं लागलं. हो ना. पाणी खूपच घाण आहे पण. आता आपण सेपरेट झालो.
हो,
नीट चालव.
मग अशी एकत्र होतो.
आता तरंगतीये ही बोट.
River Quest.
सावकाश.
Please stay seated until your boat comes to a complete stop and a ride operator assists you with disembarking your
या तुम्ही आता बॅकपॅक धरू का?
आलो. नाही, ठीक आहे.
तर हे बबल मशीन सगळीकडेच असतात, तुम्ही आधी पण बघितलंच असेल. आणि सियाना शौर्यकडे पण आहे. डिझनी वर्ल्डच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, पण आत्ता आणलं नाही आम्ही. पण छान इथे बबल्स ब्लो करतात ते. आणि ते शॉप आहे, प्रत्येक थीम पार्कमध्ये एक शॉप असतं, तुम्हाला माहीतच आहे, मी बरेचदा दाखवते. तर आता इथे सगळे हे लेगोचे सेट्स मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे जे आहे ते 8+ मुलांसाठी आहे. आता असे वेगळे वेगळे असतात. हे जे आहे ते 18+ साठी आहे. आणि आता आपण आलेलो आहोत मूवी वर्ल्ड लेगो लँडला. आणि हे जे आहे ते स्प्लॅश पॅड आहे, मुले इथे जाऊन खेळू शकतात हवा असेल तर. असं आहे स्प्लॅश पॅड आणि साईडला तुम्ही बसू शकता. तिथे एक प्ले एरिया आहे. आणि बाकी सगळ्या ज्या राईड्स आहेत त्या आता आपण करणार आहोत. आणि घाई गडबडीमध्ये माझा आजचा जो लुक आहे तो मी शेअर करायचाच विसरले. सो मी आज एकदम कम्फर्टेबल असा लुक केलेला आहे. छान बेल बॉटम लेगिंग्स पेरअप केलेले आहेत ब्लॅक टी शर्ट सोबत. कॉटनचा एकदम साधा टी शर्ट घातलेला आहे. आणि गॉगल इम्पॉर्टंट, कारण की समरी डेज आहेत, गॉगल टोपी पाहिजेच. वारं छान आहे आणि ऊन आहे, सो एकदम परफेक्ट म्हणजे वातावरण आहे. आणि He bag आज match झाली माझ्या ड्रेसवरती.
I want to go to Chile. We should go to Chile after this.
या.
तर ही कोचची माझी बॅग आहे. मला माहिती नाही आवाज किती येतोय, पण या जर आवाज आला नाही तर ऑफकोर्स मी व्हॉइस ओव्हर करणार. सो चला आता दुसऱ्या राईडला जाऊया ना.
Yes, flying adventure something आहे तिथे, जाऊया.
चला सियाना, इथे का?
हा चला.
तिथे जाऊया मग, चला. Flying adventure, masters of flight.
Nice.
चलो
काही गर्दी का नाही आहे इथे?
आतमध्ये लाईन.
आतमध्ये का? पण म्हणजे गर्दी नाही आहे, बाहेरपर्यंत आली नाहीये लाईन, कमी गर्दी आहे. मध्ये कोण? 1 through 4 आहेत आपण.
Which you'll find along the rear wall.
Sienna मागे सरक.
Please find your seat number and take your seat. Once you are
चौथं कोण आहे? तू बसणार आहेस?
नाही, मला गरगर येईल आता परत.
seated, please fasten your seatbelts.
Sienna तू बसणार आहेस?
जा ना सीयू डॅडीच्या शेजारी.
Yeah, I want to go again.
Please proceed and leave any bags.
हो. Okay guys, are you guys ready?
Please proceed and leave any bags,
Yes.
Bye.
all loose articles and loose-fitting shoes.
कशी होती
एक नंबर, मी दोनदा केली.
सियाना, तुला आवडली?
It was so fun. I did it 2 times.
Shaurya, what about you?
I did it 2 times too.
तर आता मी लंच ब्रेक घेतलेला आहे आणि तुम्हाला माहितीच आहे जेव्हा केव्हा मी अशा थीम पार्कमध्ये वगैरे जाते, आम्ही घरातनं स्नॅक्स तर घेऊन जातोच, प्लस मी काहीतरी लंचसाठी घेऊन जाते आणि मग नंतर त्याशिवाय काही वाटलं तर आपण इथून पण बाहेरून पण घेऊ शकतो. इथे भरपूर सारे कॅफेज वगैरे आहेत. तर घरातून आणलेला आहे पास्ता, त्यानंतर हे असे ऑरेंजेस आणि चिप्स वगैरे ते तर आहेच. तर मुलांनी आता सगळं खाल्लेलं आहे आणि आता आम्ही मोठे लोक थोडंसं खातोय आणि आता बघू काहीतरी थोडंफार इकडून पण ऑर्डर करू आणि मग परत राईड्स करायला जाणार आहोत.
आपल्या ड्रायव्हिंग स्कूलला जाताना नाही ओपन इन समर आहे आता मे मध्ये.
हां, ड्रायव्हिंग पण आम्हाला चांगली जागा मिळाली शेडमध्ये, जिथे की बसून आरामात आम्ही खाऊ शकतो.
इथे करायची असेल तर ऍड करता येईल.
हे बघा इथे ड्रायव्हिंग स्कूल,
हे पण बंद आहे बहुतेक ना?
न्यू जर्नी बंद.
नाही नाही, हे 6 to 8 आहे, शौर्यला नाही आहे.
मग हे हा, पण हे दोघं करू शकतात.
ह्या दोघांना करू शकतात ते.
ओके,
इथं राधाला घेऊन जायचंय का?
Sorry, you're with.
जावा चेतन पुढे.
चल.
आता आम्ही आलेलो आहोत या राईड मध्ये. आता कुठे मोकळं कुठे मिळतंय तिथे जाऊ सीयू, कारण की कसं आहे
पेट्रोल ब्ल्यू मध्ये जायचं, तुम्ही फायर मध्ये जा.
फायर मध्ये जाऊ आपण. इकडे हे लोक इथे गेलेत.
काय झालं?
हे खाली स्टक झालं होतं.
अच्छा सियाना, तुलाच हे करायचं दोन्ही. हे लेफ्ट इथे लिहिलंय बघ, इथे left right आणि हे up down.
But I'm doing this one. You can do that.
मग कुठलं करणार आहेस तू?
Both. No, this one.
Okay.
Both.
Siu खाली कर आपलं आता.
शौर्य, अरे वळवू नको ना, तिकडे वळव. आय.
इथे छान असा धबधबा आहे समोर, तुम्हाला दिसतच असेल. आणि इकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, मिनी लेगो फिगर्स बनवलेले आहेत, तर ते आता मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवेनच. लेगो सिटी आहे पूर्ण तिथे. पण इथे मला दिसलेला आहे आपल्या भारतातला फेमस असा ताजमहाल, जो की 7 वंडर्स ऑफ वर्ल्ड मधला एक. आणि ते एवढा सुंदर दिसतोय. एका साईडला आहे पण माझं एकदम लक्ष गेलं. हे बघा, लेगोसनी बनवलाय पूर्ण, खूपच छान आहे. पण बाकी तिथे आयफेल टावर पण बनवलाय. आणि हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या लेगोपासनं त्यांनी बनवलेल्या आहेत. अगदी इथे तुम्हाला ही छोटीशी कॅट वगैरे दिसत असेल, ती सुद्धा अगदी लेगोजनी बनवलेली आहे. हे बघा, लेगोज पासनं. आणि ह्या बाजूला बनवलेला आहे सिंह, तोही लेगोज पासनं.
सगळ्या सिटीज बनवल्या आहेत.
हा
ही वेगस सिटी आहे, तिकडे न्यूयॉर्क आहे, इकडे बहुतेक वेगळी सिटी आहे बघ, ही सॅन डिएगो असेल.
ओके, ही सॅन डिएगो आहे. आणि या ही जे हा ही वेगस आहे आणि त्या बाजूला न्यूयॉर्क आहे.
वेगवेगळ्या सिटीज बनवल्या. केवढं डिटेलिंग केलंय बघ.
हो ना, अगदी गाड्या वगैरे केवढ्या रिअलिस्टिक बनवल्यात. लोक चालतायत रस्त्यावरनं, खूपच छान बनवलं ना.
हो ना,
Car driving.
आणि कार चालतायत बर का, लेगो कार्स.
हो चालतायत.
हे बघा, बरोबर चालतीये गाडी. 1 2 3 press it. <laughs> सियानाचे कशी वाटली?
खूप भारी आहे. मस्त एकदम राईड.
हा ना.
हो, खूपच छान आहे.
आणि मला ही पॅरेंट स्वॅपची पण आयडिया आवडली, म्हणजे परत परत लाईन मध्ये नाही थांबावं लागत.
आयडिया आवडली हो. नाही थांबावं लागत, करेक्ट.
या, मजा आली ना?
मस्त होती पण. हो.
शौर्यानी हाईट मुळे मिस केलं.
हो, पण त्याची एक इथे ड्रॅगन कोस्टर म्हणून आहे राईड, तिथं करूया.
ती करूया मग. चालेल.
चल शौर्य, राईड करू आपण.
Mine is bigger.
Ice cream, ice cream time.
Ice cream time.
शौर्याला द्या. ये
That doesn't matter.
guys, just take a look.
Press the matching treasure picture on your screen.
Look down guys. मोठा आहे.
Resident scientist here.
हे बघ, इथे खाली मोठा Shark आहे.
Cool Coral Factory. Reefs form the home for hundreds, even thousands of sea creatures, all living together.
Chetan,
Their homes are a corner of all marine life. In fact, corals are sea creatures too, called polyps. Ah, I do love sharks. They've been on the earth longer than dinosaurs. Cool, right?
Shaurya, हाय.
भारी केलं ना कसलं, मस्तच केलं.
खूप भारी केलंय.
आणि आपण एका मोठ्या Swimming tank मध्ये
Right. Brace yourselves, explorers.
हो.
आणि सारखं सांगतायत ते Information.
Approaching the shipwreck.
ते बघा.
This is a hot spot for treasure. Looks like it's scattered far and wide. Locate as many as you can on your treasure trackers now.
आणि इथे सगळे ट्रेजर शोधायचे.
ट्रेजर शोधायचे.
हा, इथे.
असे टेबल्स असतात आणि तिकडे असे लेगोज ठेवलेले असतात आणि तुम्हाला हवं असेल, म्हणजे हवंय ते तुम्ही असं बिल्ड करू शकता. तर शौर्य इथे काहीतरी बिल्ड करतोय.
And mom, after Finish, आणि मग after you finish building it, you have to put it up on that wall.
हा, पण सियानाने पण इथे काहीतरी बिल्ड केलंय आणि सियानाच्या कझिनने पण इकडे बिल्ड केलंय.
It's the seashore. Submarine. Submarine.
Okay.
आणि
आणि चेतन पण लहान झालेत आता आणि ते पण बिल्ड करतात.
लहान पण हे इंटरेस्टिंग आहे बरं का एकदम, म्हणजे माइंडला खूप अशी चालना मिळते की तुम्हाला कुठले पीसेस पाहिजे, पूर्ण डिझाईन डोक्यात पाहिजे आणि मग तुम्ही असं ते बिल्ड करताय पीस बाय पीस, राईट?
हा हा,
सो असं सोपं नाहीये ते,
या क्रिएटिव्ह आहे ना.
क्रिएटिव्ह आहे.
केवढे पीसेस आहेत, केवढे कलरफुल आहेत, <laughs> फ्लावर पण आहेत.
हे बघ ना, लिटरली डॉग बोन पण आहे.
सियानानी फ्लावर्स लावले. किती वाजलेले आहेत? 6:15 आणि आम्ही दिवसभर एन्जॉय केलं. अगदी लेगोलँड बंद होईस तोपर्यंत आम्ही इथे थांबलो आणि सगळ्या राईड्स केल्या.
हो
मुलांनी तर शेवटपर्यंत राईड केल्या.
हो, संपेपर्यंत म्हणजे
जी पॉसिबल आहे ती डबल डबल पण राईड.
हो.
पण आता तुम्हाला दिसत असेल सगळीच गर्दी झालेली आहे आणि आजकाल थीम पार्क लवकर बंद होतंय, पण काही दिवस असतात जेव्हा फुल ओपन असतं समर डेजमध्ये, तर तेव्हा पण परत कधीतरी येऊच आम्ही. पण आज मला जेवढं पॉसिबल होत आहे तेवढ्या गोष्टी तुम्हाला लेगोलँड बद्दलच्या मी शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला हा बघायला आवडला असणार video. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.